प्रयाग क्षेत्री आपलं आगमन. हे गोरक्षनाथ, आपल्या नाथ संप्रदायाला या वीरभद्राचा नमस्कार.
कल्याण होईल. हे वीरभद्र, तुम्ही कोणी सामान्य नव्हे, ज्याचा जन्म जटाभारातून झाला, मातेचा झालेला खंडणीत अपमान दूर करण्यासाठी ज्यानं स्वतःच्या आजोबाला आजोबा म्हटलं नाही, तो हा वीरभद्र. सुस्वागतम सुस्वागतम. या प्रयाग नगरीच्या स्मशानभूमीत तुझं स्वागत म्हटलं. पण माझा एक प्रश्न आहे.
विचार.
निरंजन वनाच्या ठिकाणी तुझं वास्तव्य, बापाला लागणारं भस्म आणि पुष्प बापापर्यंत सुपूर्त करण्याची जबाबदारी तुझ्यावर.
नक्कीच.
मग निरंजन वन सोडून या प्रयाग नगरीच्या स्मशानभूमीत काय करतोस?
याला एक कारण आहे.
कसं कोणतं?
स्त्री जाती हस्तिनी चित्रिणी पद्मिनी बाला प्रौढ मुग्धा ही स्त्री जात. या स्त्री जातीने आपला मोह आवरत नाही. म्हणून या मोहातूनच मच्छिंद्रनाथांचे अवशेष या प्रयाग क्षेत्रात विखुरले गेले.
बोलण्याचा
तेच अवशेष शिवशंभू महाराजांपर्यंत नेण्यासाठी मी पर्यंत आलोय.
ए, तू काय म्हणाला? स्त्री मोह हा मच्छिंद्राला आवरता आला नाही. तुला एक गोष्ट सांगू इच्छितो, अपुरा ज्ञान आयुष्याच्या मार्गावर कधी कुणाला साथ देत नाही आणि रिकामी पोत कधी उभं राहत नाही. आपण काय बोलतो, कुठे बोलतो आणि केव्हा बोलतो याचा विचार करायला हवा.
स्त्रीला कोणता असेल तर लक्षात ठेवा, त्या पत्नीला आपल्या पतीचा स्त्रीमोह मच्छिंद्रनाथांनी दिला असताना सुद्धा हव्यासापोटी मच्छिंद्रनाथांच्या शरीराचा अवशेष त्यांनी केले.
याला कारण एकच, स्त्री हव्यास नव्हे आणि हा स्त्री मोह नव्हे.
कोणता?
तर तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं समर्पक उत्तर मी देणार, पण वेळ येणार तेव्हा. वेळ ज्यावेळी येईल ना त्यावेळी वेळ येणार, कारण वेळ कधी कुणाला सांगून येत नाही. म्हणून मी तुला म्हटलं, या स्त्री हव्यासाच्या तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देणार. राजा त्रिविक्रम जिवंत का झाला? राजा त्रिविक्रम का होता? आणि या विश्वाच्या पाठीवर महाराणी रेवती कोण हे मी तुला पटवून देणार. पण त्याच्यासाठी ही वेळ नव्हे, त्याही वर्ग साक्ष हवा, तेव्हाच मी तुला पटवून देणार. म्हणून मी तुला सांगतो, या हस्ती माझ्या स्वाधीन कर.
का आणि कशासाठी?
एकाच गोष्टीसाठी, ज्या माझ्या गुरुमाऊलीच्या हस्ती या प्रयाग नगरीच्या स्मशानभूमी विखरले, त्या हस्ती माझ्या स्वाधीन व्हायला हव्यात. माझ्या गुरुमाऊलीला मला पूर्ववत करायचं आहे.
मग माझा बाप तो तुझा कोण?
अरे या विश्वाच्या बाजूवर कलियुगाचे प्रवर्तक ज्यांना म्हटलं जातं, शिवस्य हृदय विष्णू आणि विष्णूच्या हृदय शिव हे ज्ञात आहे ना? मग मला सांग, तुझा बाप या विश्वाच्या नात्यावर, या विश्वाच्या बाजूवर केलेला शब्द आणि नाथ तत्व या विश्वाच्या पाठीवर ज्याला आदिनाथ ढोल म्हटला गेला, या विश्वाच्या पाठीवर तुला ज्यांनी जन्माला घातलं अयोनी संभव का असेना, पण तुझा जन्म ज्या बापानं घडून आणला तो बाप माझ्यासाठी सार सर्वस्व. या विश्वाच्या पाठीवर तो विश्वाचा ढोल, अरे या कलियुगाचा प्रवर्तक तो. मग मला सांग, तो जर तुझा बाप, मग माझा नाता
माझ्या बापाची इच्छा परिपूर्ण करणे माझं आद्य कर्तव्य आहे, म्हणून मी इथपर्यंत आलोय.
अरे या विश्वाच्या पाठीवर पुत्र कुणाला म्हटला जातो? पुत्र तो जो स्वतःच्या आई बापाची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी प्रसंगी स्वतःच्या पंचप्राणाची आहुती देतो. अरे आई बापाचा क्रियाकर्म केला आणि पिंडदान केलं म्हणून त्याला पुत्र म्हटला जात नाही. आई बापाच्या इच्छेसाठी त्याला स्वतःचा त्या चंद्राप्रमाणे झिजला तो खरा सुपुत्र. तू सुपुत्र या नात्यानं जरी झाला असशील तर मी तुला सांगू इच्छितो, जो तुझा बाप तो माझा बाप. तुझ्या बापाने तुझ्या आज्ञा असेल तर गुरु माझ्यासाठी सार सर्वस्व. ज्या म्हणून मला घडविलं, ज्या गुरुला या विश्वाच्या पाठीवर मला चालायला बोलायला शिकवलं, त्या गुरुला शाश्वत करण्यासाठी, जिवंत करण्यासाठी बापच काय, बंधू काय, विश्व जरी माझ्या समोर उभा राहिला असेल तरी वैरी म्हणून त्याच्या समोर उभा हा गोरक्ष राहिला.
मग माघारी जाणारा हा वीरभद्र सुद्धा नाही. माझ्या सुद्धा बाबाची शिकवण, माझ्या वाटेला सहजासहजी कोण येत नाही, आणि जर वाटेला आला असेल त्याची वाट लावल्याशिवाय मी माझ्या वाटेवर जात नाही.
त्यापेक्षा माझा उलट शास्ता, मी माझ्या वाट्याला येण्याची गरज नाही. मी सहजासहजी कुणाच्या मार्गातच जात नाही, आणि मी जर कुणाच्या मार्गात गेलो चुकूनही कधी कुणाला उभा राहू दिलेला नाही. उचिताला मार्ग सुजाला, उचिताला मार्ग सुजाला, उचिताला मार्ग सुजाला. उचिताला मार्ग तुझ्याला, उचिताला मार्ग तुझ्याला. श्री धरोनी मानपमाला, श्री धरोनी, श्री धरोनी, श्री धरोनी मानपमाला, मानपमाला, मानपमाला. आळविता का विनाशाला, आळविता का, आळविता का, आळविता का विनाशाला. धना मार्ग तुझ्याला, उचिताला मार्ग तुझ्याला, उचिताला मार्ग तुझ्याला.
व्यर्थ कामगम व्यर्थ काम कसं लागला मार्ग सुजना, उचिताला मार्ग सुजना, उचिताला मार्ग सुजना. श्री धरोनी मानपमाना, श्री धरोनी, श्री धरोनी, श्री धरोनी मानपमाना, मानपमाना, मानपमाना. आळविता का विनाशाला, आळविता का, आळविता का, आळविता का विनाशाला. जना मार्ग सुजना, उचिताला मार्ग सुजना, उचिताला मार्ग काय?
शिवनामा उच्चारी काळ करी क्षणभरी महापाप होईल बा नाम घेता महापाप होईल बा. शिवा शिव नामा जपेल जो कोणी, शिवा शिव नामा जपेल जो कोणी, शिवनामा उच्चारिता क्षणभरी.
थांब.
थांबवलंस का आणि कशासाठी?
तुम्ही देवतांनी दिलेला अधिकार, हस्ताचा अधिकार आणि भस्माचा चमत्कार, याच वेळी स्पर्शास्त्राची योजना.
कोण?
बोलो.
महाराज.
हे पिनाक पाणी डमरू धरा, उमा महेश्वरा गिरिजावरा सर्व आशीर्वाद देऊन तुमचं कृतार्थ करावं.
हे गोरख आहे, तुला मंगलमय असा आशीर्वाद, मंगलमय असा आशीर्वाद, मंगलमय असा आशीर्वाद.
या आणीबाणीच्या प्रसंगी तुमचं येणं,
हे गोरख, आज या ठिकाणी मला का आणि कशासाठी यावं लागलं याची तुला पूर्ण कल्पना असेल.
पण देवा, कारणावाचून क्रिया कधी घडत नाही आणि एका हातानं टाळी कधी वाजविली जात नाही, बरोबर आहे ना?
होय ना? मग गोरख, यावी जे वीरभद्र आणि ही आज चामुंडा इथपर्यंत आली, आज ज्या मच्छिंद्रनाथाच्या हस्ती आज त्यांच्या जवळ आहे आणि त्या हस्तगत करण्यासाठी तुझं येणं झालंय.
हे भगवान, नाण्याला नेहमी दोन बाजू असतात, पण तुमच्यासारख्या शून्य माणसानं पडताळून पाहिल्या वेळी चारही होऊ शकतात, आठही होऊ शकतात. मी यांचा वैरी म्हणून उभा का राहिलो?
हे जाणण्याची जाणशक्ती तुझ्याजवळ आहे म्हटलं.
निश्चितच. आणि हे तुझं आज नाथ तत्व मला आबादी ठेवायचंय, पण यावी ज्या तू कर्तव्यासाठी यांचा मार्ग अडविलाय त्या अस्थी तुला केव्हाही मिळणार नाही.
देवा, या विश्वाच्या पाठीवर सती वृंदेच्या शापानं तुम्ही सारे देव दगडाचे झालात. मग मला सांगा, ज्यावेळी दगडाचे झालात त्याच वेळी या मरतभूमीत तुमचं नाव शाश्वत राहण्यासाठी तुम्हाला कुणीतरी देव म्हणावं म्हणून तुम्ही ज्ञानभक्ती वैराग्य कार्यरत असतानाही आम्हा नऊ नारायणाला मरतभूमीत पाचारण का केलं?
निश्चितच.
तुमच्याच मोठेपणासाठी या मरतभूमीत जो भक्ती मार्गाचा प्रसार आम्ही करतो ना, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. जर आम्ही तुमच्यासाठी आहोत मग तुम्ही आमच्यावर काय कार्य करत नाही?
पण हे गोरक्ष, गोरक्ष एकाच कारणासाठी हे गोरक्ष, ज्या मच्छिंद्रनाथाच्या आज देहाचं रक्षण करण्याची जबाबदारी कुणाची होती?
उंदीर नाही तो स्पीकर नाही तो माईक, तो
तुझी होती. मग आज मला सांग, आज ती जबाबदारी तू बाजूला ठेवली
माईक तो माईक
तेव्हा
काय घे
काय कशासाठी?
माझ्या गुरुमाऊलीनं प्राणांतक केलं. 12 वर्षाच्या प्रदीर्घ काळापर्यंत त्या मृत कलेवराचं रक्षण करणं ही माझी जबाबदारी होती, मला माहित आहे.
बरं होता.
होय ना?
पण देवा मला सांग, 84 सिद्धाची गणना करण्याची जबाबदारी तुम्ही कुणावर दिलात? या नाथ तत्वावरच दिलात.
निश्चितच.
मग शशांग आणि कृष्णांग केवळ सावत्र मातेनं स्वतःच्या पुत्राच्या बाबतीत केलेला व्यभिचार आणि अत्याचार, त्यात शशांगराला 84 सिद्धा त्याची गणना व्हावी म्हणून एका गुहेत मी देऊन त्यावेळी ठेविलं.
आधी इले तर अर्धा तास झाला होता. आधी इले तर अर्धा तास जातला होता. आधी इले तर अर्धा तास जातला होता.
कारण जन्मदेता बापानं मारे करा करवी त्याचे हात पाय छाटले होते. हात पाय नसलेला गोळा मी एका गुहेत नेऊन ठेविला. एक भली मोठी शिळा त्याच्या मस्तकी ठेविली आणि दत्त नामा तदात्म त्यानं राहावं, जेणेकरून गेलेले हात पाय त्याला पुनश्च मिळावे. शशांगर हा एका चौरंगावर बसला आणि चौरंगीनाथ म्हणून जगविख्यात झाला. मग मला सांगा, जर मी गुरुमाऊलीचा शव सांभाळत राहिलो असतो तर शशांगर चौरंगीनाथ झाला असता का?
योग्य
आणि यावेळी तू म्हणतोय की यावेळी मला ते शवात सांभाळणं शक्य नव्हतं, आणि पण यावेळी तू त्या मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे गोळा हात हस्तगत करण्याचा प्रयत्न करतोय.
हा बरा होता, बरा होता.
पण एकच तुला सांगतोय, आतापर्यंत जी जबाबदारी मी यांच्या दोघांच्या मती संपली ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी ते तत्पर झाले.
काय
हे मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे कैलासी जातील आणि तदनंतर त्याचा पुढे पुढे विचार केला जाईल.
देवा, जोपर्यंत गोरक्ष या प्रयाग नगरीच्या स्मशानभूमीत उभा आहे तोपर्यंत हस्ती या प्रयाग नगरीतून कैलाशी जाणार नाही.
मग कोणत्या रीतीनं त्या अस्तित्व नेऊ देत नाही हे प्रत्यक्ष या भोलेनाथाला पाहायचंय. यावेळी या नाथतत्वाशी संघर्ष करावा लागला.
एवढी मग सत्ता बले जास जयतीश लोकास, सत्ता बले जास, सत्ता बले जास, सत्ता बले जास जयतीश लोकास, तोही अहंकार नमविन पाय, तोही अहंकार, तोही अहंकार, तोही अहंकार नमविन पाय.
तोही अहंकार, तोही अहंकार,
ज्याच्या भय तो इतरांनाही त्रास, ज्याच्या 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 भय तो इतरांनाही त्रास, तोही अहंकार नमविन पाय. तोही अहंकार, तोही अहंकार, तोही अहंकार नमविन पायी.
तोही अहंकार, तोही अहंकार.
सत्ता बले जास जयतीश लोकास, सत्ता बले जास जयती
सत्ता मग
आये भोळ्या शंकरा माधवा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पाना की हे भोळ्या शंकरा.
येडे
आ गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पाना.
हे गोरक्ष, यावेळी हा भोलेनाथ.
देवा.